वेगळाच भाईचा रूल हाय, कोणासमोर कधी झुकत नाही. अरे टक्कर द्यायला किती आले, भाई समोर कोणी टिकत.
वाजंत्री मंडळी, तुमचं मनापासून स्वागत. फक्त ठेका बघत जा, माझ्याकडे लक्ष द्या.
पाहुणं. पाहुणं, बाहेर मारू नका. काठी टाकून द्या खाली, काठी टाकून द्या खाली. पाहुणं, पाहुणं, काठी टाकून द्या खाली.
अहो काठी चाबूक,
काठी चाबूक खाली टाका टोपीवाले.
यात्रा कमिटीनं फ्लॅक्स लावलेत आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा नियम आहे, बैलांना अजिबात मारायचं नाही. बैल तुमची आहे, तुम्ही पोरापेक्षा जीव लावताय, परंतु मारायचं नाही ही काळजी घ्या.
या ठिकाणी ज्या बकासुर बैलानं संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये थैमान गाजवलं, असं बकासूर बैलाचे मालक आमचे सहकारी मित्र कान्हूशेठ चौधरी गाडा झुपायचा आहे. झुपणाऱ्या मंडळींना विनंती आहे, ताबडतोब बैलांकडे जायचंय.